तर नमस्कार मित्रांनो, 7-8 दिवस कॉलेज करून वाघाची जरा जास्त जिरली होती. मग नागपंचमीच्या शुभप्रसंगी वाघ घरी आलता. मग आमच्या बाजूच्या गावात नागपंचमीच्या दिवशी यात्रा असते. मग वाघ अन वाघाचे मित्र आज लय दिवसानं यात्रेत चालले होते. सगळ्यात पहिले यायचा परिचय करून देतो. तर हा आहे मयूरदा, मुसळवाडीचा बेताज बादशाह. हे आहेत आमच्या गावातले दोन वाघ, अरुण आणि परवीन. तर आज आम्ही चाललो होतो सावरखेडच्या जत्रेले. पुढे पाहतो तर तीन सांड एका पल्सरवर ऑन the spot कार्यक्रम चालू होता. मग सावरखेडले पोहोचलो तर नुसता गर्दीचा विषय. मग अरुण म्हणे, "ब्लॉग आज तेरा भाई निकालेंगा." अरुणले म्हणलं, एवढ्या गर्दीत जर मोबाईल गेला ना तर आपल्या बापाले बी भेटत नाही ते. मग मी विचारात पडलो, एवढी मोठी गर्दी कशीच काय झाली ते. बाजूले पाहिलं तर प्रसादाचा वाटप चालू होता. या यात्रेत काय विषय चालू होता काय माहित, पण अर्ध्याहून जास्त लोकांना पांढरे शर्ट घातले होते. परवीनले म्हणलं, हात धरून चाल, या जर यात्रेत हरपला ना तर डायरेक्ट उद्या सकाळीच दिसशील. पटकन आम्ही दर्शन वगैरे घेऊन घेतलं आणि मला मंदिराचा व्हिडिओ घ्यायचा होता, पण ते हालाले बी जागा भेटली नाही. जाऊ द्या, दर्शन झालं हेच लय मोठी गोष्ट आहे. आणि पहिली मेन गोष्ट, आपण कुठे गेलो ना आपली फॅन फॉलोईंग भेटली नाही असं काही होतच नाही ना रे बा. मग सगळ्या पोट्ट्याला भेटून गिटून आलो. पोट्ट्याला भेटायच्या वेळेस आमचा कॅमेरामॅनच गायब होता. ते सगळं जाऊ द्या, अरुणले म्हणलं सगळ्यात पहिले प्रसादाच्या लाईनीत लाग, नाहीतर जे आहे ते बी हातातून चाललं जायचं. मग अरुण म्हणे, "हम खडे तो सरकार से भी बडे." म्या म्हणलं, पांढरा शर्ट घालून कोणी नेता बनत नसते, त्यासाठी जनसेवा करावं लागते रे भाऊ. आम्ही सगळ्यांना प्रसाद गिरसाद घेऊन घेतला. सगळ्याला काचून भुका लागल्या होत्या. आणि अरुण म्हणे, माया व्हिडिओ गोरा करजो रे बा. म्या म्हणलं, व्हिडिओ पाहताना ब्राईटनेस वाढवजो, आपोआप गोरा होशील तू.
चीटिंग करता है तू.
मग इकडे परवीनचं काय चालू होतं काय माहित, खाऊ का नाही, खाऊ का नाही. पण आमचा मयूरदा नाही सरमत. मयूरदा म्हणते, ज्याले नाही पोट तो भिकार चोट. मग प्रसाद झाल्यावर मस्त पाणी गिनी पेलं. पण अरुणने एवढा मोठा ब्लॉग काढल्याबद्दल अरुणले मायाकून शाल अन श्रीफळ. ते अरुणले म्हणलं, शाल अन श्रीफळ घ्यासाठी फक्त 32 तारखेला येजो. मग अरुणच्या चार पाच शिव्या खाऊन आम्ही घरी निघलो. मग अरुणले म्हणलं, सननन पिरिरिरी डायरेक्ट गाडी धोदानीले घे, कारण मयूरदानं धोदानीचा धबधबाच पाहिला नव्हता. चला पोट्ट्याव, तुम्हाला बी पुढच्या ब्लॉगमध्ये धबधबा दाखवतो. तोपर्यंत तुमच्या भावाले लाईक आणि फॉलो करून घ्या.